पिंपळगाव हरेश्वर येथील चिमुकल्यांनी दिला स्वर्गीय गजानन पोतदार यांच्या परिवाराला मदतीचा हात. स्वर्गीय गजानन पोतदार यांचे हृदयविकाराच्या झटक्याने अकस्मात निधन झाले. त्यांच्या जाण्याने नेहरू गणेश मित्र मंडळ पिंपळगाव हरेश्वर मधील चिमुकल्यांना सुद्धा भारावून सोडलं. नेहमी लहान मुलांना गणपती बसविण्यासाठी मदतकार्य करणारे यांचा अकस्मात निधनानंतर चिमुकल्यांनी असा निर्धार केला की यावर्षी गणपती न बसवता जमा असलेले पैसे त्या परिवाराला द्यावे. समाजात एक आदर्श निर्माण होईल असे कार्य केले आहे. त्यामुळे चिमुकल्यांचे सर्वदूर कौतुक होत आहे. यावेळी मिलिंद देव, जय संघर्ष ग्रुपचे धनराज महाले, पत्रकार राजू ठाकूर, भूषण जैन, निर्मल जैन, गोविंदा पोतदार, नेहरू मित्र मंडळाचे अथर्व क्षीरसागर, चैतन्य देव, आरव सोनार, हर्षल सोनार, ओम पाटील, गणेश शिंपी, कार्तिक क्षीरसागर, नचिकेत देव, सोहम जैन, युवराज लोहार, आयुष पाटील, आदित्य पाटील, वेदांत कासार, आगम जैन उपस्थित होते.